नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील 900 वर्षे जुनं चमत्कारिक मंदिर त्रिपुरारी पौर्णिमेच्या मध्यरात्री स्वर्गमंडपाच्या बरोबर मधोमध येतो चंद्र. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातील 900 वर्ष जुनं चमत्कारिक मंदिर आहे. या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या मध्यरात्री स्वर्गमंडपाच्या बरोबर मधोमध चंद्र येतो. वर्षातून एकदाच हा नजारा पाहायला मिळतो. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे शिवलिंगाचा रंग दिवसातून 3 वेळा बदलतो. कोल्हापुरातील या अत्यंत प्राचीन मंदिराचे स्थापत्य विश्वप्रसिद्ध आहे. या मंदिराचे स्थापत्यशास्त्र आणि भव्यता थक्क करणारी आहे. मंडप आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी कोपेश्वर मंदिराची रचना आहे. गर्भगृहात 2 शिवलिंगे आहेत. स्वर्गमंडप हे मंदिराचे प्रमुख आकर्षण आहे. हा स्वर्गमंडप 48 खांबांवर उभा आहे. स्वर्गमंडपाच्या मुख्य खांबाच्या 3 वेगवेगळ्या रचना आहेत. हा संपूर्ण मंडप विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र यांचा थक्क करणारा नमुना आहे. 108 खांब असलेल्या या मंदिराची रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची आहे. 108 खांब 4 भागात विभागले गेले आहेत. 12व्या शतकात म्हणजेच 1909 ते 1178 या काळात शिलाहार राजवटीत हे मंदिर बांधले गेले आहे. कोल्हापूरच्या खिद्रापूरमध्ये असलेले कोपेश्वर मंदिर 900 वर्ष जुनं आहे. या मंदिरात तब्बल 108 खांब आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील नरसोबाच्या वाडीच्या अगदी जवळ आहे हे कोपेश्वर मंदिर. धन्यवाद.